हम शांति चाहते हैं, ये तो दुनिया ने देखा। अब दुनिया ये देखेगी कि हम शांति की रक्षा के लिए और अपनी शक्ति का भी प्रदर्शन कर सकते हैं। लड़ाई के परिणाम के बारे में भी मेरे मन में कोई संदेह नहीं है। हमारी विजय निश्चित है और हम विजयी होकर दिखाएंगे।
भारतीय लष्कराने पाकिस्तान विरुद्ध दिलेला सर्वात मोठा ऐतिहासिक असा सशस्त्र लढा. 1971च्या भारत पाकिस्तान युद्धात भारताने पाकिस्तानला धडा शिकवून देखील दोन्ही देशांमध्ये संघर्षाचं वातावरण कायम होतं. त्यात 1998मध्ये भारतात झालेल्या अणुचाचण्यांमुळे पाकिस्तानचा भारताप्रती असलेला द्वेष अजूनच वाढला होता. या संघर्षावर शांततापूर्ण तोडगा काढण्यासाठी फेब्रुवारी 1999मध्ये लाहोर येथे भारत व पाकिस्तानने घोषणापत्रावर स्वाक्षरी केली. मात्र पाकिस्तानने पुन्हा एकदा सूडबुद्धीने भारतावर कुरघोड्या करायला सुरुवात केली. पाकिस्तानचे तत्कालीन लष्कर प्रमुख जनरल परवेज मुशर्रफ यांच्या कूटनीतीने भारतीय हद्दीत घुसखोरी करायला सुरुवात केली, ज्याला त्यांनी ऑपरेशन बद्र असं नाव दिलं. पाकिस्तानच्या या मोठ्या हल्ल्याचा कट मोडून काढण्यासाठी भारताच्या 2 लाख सैनिकांनी ऑपरेशन विजयच्या माध्यमातून युद्धाचा पवित्रा घेतला. या युद्धात कारगिलच्या स्थानिक मेंढपाळांनी देखील पाकिस्तानी सैन्य शोधण्यात भारतीय लष्कराला मोठी मदत केली. अखेर 60 दिवसांच्या अहोरात्र संघर्षानंतर 26 जुलै 1999 रोजी पाकिस्तानी सैनिकांना चारी मुंड्या चित करत भारत मातेच्या शूरवीरांनी कारगिल युद्ध जिंकलं. टायगर हिलसह लष्कराच्या इतर सर्व चौक्या ताब्यात घेत पाकिस्तानी घुसखोरांना देशाबाहेर हकलवून लावण्यात भारतीय सैनिकांना यश मिळालं. या युद्धात जवळपास 550 भारतीय जवानांना वीरमरण आलं, तर 1400 जवान जखमी झाले. भारतीय वीर जवानांच्या बलिदानाची गौरवगाथा सुवर्णाक्षरांनी लिहिली गेली. अशा या भारतीय सेना दलाच्या शौर्याला व त्यांच्या कर्तव्यनिष्ठेला सलाम. कारगिल युद्धात हुतात्मा झालेल्या भारत मातेच्या वीर जवानांना कोटी कोटी प्रणाम.